राज्याचे सामाजिक न्यायमंत्री Sanjay Shirsath आपल्यासोबत आहेत. शिरसाट साहेब, शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात यावी या मागणीसाठी बच्चू कडू आंदोलनासाठी बसलेले आहेत. सगळा रस्ता महामार्ग जाम आहे आणि ते त्यांच्या मागणीवरती ठाम दिसत आहेत. काय सांगाल?
शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली पाहिजे या मताचे सरकारसुद्धा आहे, परंतु तुम्ही आता पाहाल तर इतका अवकाळी पाऊस झालेला आहे. कर्जमाफी हा विषय वेगळा राहिला, परंतु आता जी काही पिकं वाया गेली, आज जे त्यांचे शेतीची शेती वाहून गेलेली, ती मदत करणं महत्त्वाचं आहे. म्हणून सरकारने कधी शेतकऱ्याच्या कर्जमाफीबद्दल नकारात्मक बोललेलं नाही, परंतु त्याला जो काही कालावधी लागतो त्यासाठी मुख्यमंत्री साहेब आणि इतर नेते, उपमुख्यमंत्री असतील, हे सर्वजण निश्चित प्रयत्नशील आहेत आणि मला वाटतं शेतकऱ्यांच्या हिताचेच निर्णय हे सरकार घेणार.
बच्चू कडू म्हणतायत की जर का मला लेखी कर्जमाफीची तारीख नाही दिली तर मी रस्ताच नाही तर रेल्वेसुद्धा रोखणार आहे.
नाही, आता आंदोलनकर्त्यांनी काय करावं हा त्याचा विषय आहे, परंतु सरकार सकारात्मक आहे. मला वाटतं सरकारने कोणी प्रतिनिधी त्यांच्याकडे पाठवला, आज त्यांची बैठक होईल आणि त्या बैठकीत काय निष्पन्न होईल ते आपल्यासमोर येईल.
आपण बच्चू कडू यांचं जे आंदोलन आहे या आंदोलनाला काँग्रेसनं पाठिंबा दिला आहे. मल्लिकार्जुन खरगे आणि राहुल गांधी या दोघांनीही बच्चू कडूंच्या आंदोलनाचं कौतुक केलं आहे.
विरोधकांना तर हे कोलीत पाहिजे होतं ना. विरोधक हे शेतकऱ्याचं हित म्हणून त्याच्याकडे पाठिंबा देत नाही, विरोधक त्यांच्या राजकारण म्हणून त्याच्याकडे पाहत आहेत. सरकारच्या विरोधात कोण बोलतंय का त्याच्यासाठी आपण त्यांना पाठिंबा द्यायचा, त्यांना शेतकऱ्याच्या हिताचं काही घेणं देणं नाही. म्हणून त्यांच्या पाठिंब्यांनी किंवा त्याच्यानी त्याला आम्ही महत्त्व न देता शेतकऱ्याच्या प्रश्नाला महत्त्व देतो.
फलटणला जी महिला डॉक्टरांची आत्महत्या झाली होती त्या प्रकरणामध्ये रुपाली चाकणकरांनी राजीनामा द्यावा अशी मागणी सुषमा अंधारे यांनी केली आहे.
नाही, त्या संदर्भामध्ये कोणता कसा कोणत्या गतीने तपास चालू आहे याची माहिती गृह खात्याला आहे. स्वतः गृह खाते मुख्यमंत्री साहेबाकडे असल्यामुळं मुख्यमंत्री त्याच्याकडे लक्ष ठेवून आहेत. म्हणून त्याचा जो काही निष्कर्ष निघेल किंवा त्या तपासामध्ये जे काही निघेल त्यांच्यावर कारवाई तरी 100% होणार हे मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. म्हणून आजच्या घडीला खुनावर कारवाई करण्यापेक्षा त्या खुनाचा तपास लागणं महत्त्वाचं आहे आणि ते काम मला वाटतं मुख्यमंत्री साहेब अत्यंत ताकदीने करतायत आणि लवकरच ते आरोपीसुद्धा समोर येतील. शरद पवार साहेबांनी अशी आशा व्यक्त करणं हे एक वेगळं संकेत आहे. क्रिकेटमध्ये राजकारण आणण्यासाठी सर्वात प्रथम जर कुणी आघाडी काढली असेल तर ती शरद पवार साहेबांनी, त्यांनी सुरुवात केलेली. पण तरीही देवेंद्र फडणवीस साहेब त्या क्रिकेटच्या याच्यामध्ये क्षेत्रामध्ये घुसत नाहीत. शरद पवार किती वर्ष अध्यक्ष होते? क्रिकेटशी संबंध होता का त्यांचा? ना त्यांचा क्रिकेटशी संबंध असतो ना त्यांचा कुस्तीशी संबंध असतो, परंतु अध्यक्ष ते असतात. म्हणून आता या क्रिकेटमध्ये सुद्धा राजकारणाशिवाय क्रिकेट नाही असं एक नवीन समीकरण आलंय आणि ते भविष्यामध्ये ते कुठे जाईल हे काही सांगता येणार नाही.
तर हे होते सामाजिक न्यायमंत्री Sanjay Shirsath. शरद पवार यांचा क्रिकेटशी कुस्तीशी संबंध नसतो तरी पण ते अध्यक्ष असतात अशी मिश्किल टिप्पणी Sanjay Shirsath यांनी केली आहे. कॅमेरामॅन हर्षल निकमसोबत दत्ता कानवटे, TV9 Marathi, Chhatrapati Sambhajinagar.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.